पोलिसांच्या कोणत्याही कारवाईत सरकार किंवा सरकारचा कोणताही हस्तक्षेप करत नाही, शंभूराज देसाई. महेश गायकवाड यांच्यावरील शस्त्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहे. डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली त्यांना ठेवलेलं आहे. शस्त्रक्रिया पूर्ण झाली असली तरी काळजी करण्यासारखी थोडी परिस्थिती आहे. डॉक्टरांचे प्रयत्न सुरू आहेत. आपण प्रार्थना करूया ते निश्चित यातून बाहेर येतील आणि उपचाराला प्रतिसाद देतील. त्यांना आपण पाहिले पण बोलता आले नाही व जास्त वेळ थांबता आले नाही. डॉक्टर म्हणाले की त्यांचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांच्या कोणत्याही कार्यवाहीत सरकार किंवा सरकारचा कोणताही मंत्री हस्तक्षेप करत नाही. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर मुंबईत या, अशी प्रतिक्रिया राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं आहे.
की या बाबतीत त्यांचं शस्त्रक्रिया तर पूर्ण झालेली आहे, परंतु काळजी करण्यासारखी परिस्थिती आहे थोडीशी. अजूनही डॉक्टरांचे उपचार सुरू आहेत, डॉक्टरांचे प्रयत्न सुरू आहेत. आपण एवढीच अपेक्षा करूया की निश्चितपणे ह्यातनं ते लवकर बरं होतील आणि उपचाराला चांगला प्रतिसाद देतील, अशीच या ठिकाणी आपण परमेश्वराजवळ प्रार्थना करूया.
दुसरीकडे कायदेशीर कारवाई कशी असणार आहे? गणपत गायकवाड यांना काल अटक झाली, 11 दिवसांची पोलीस.
त्यांच्याशी मला बोलता आलं नाही, मी त्यांना फक्त पाहिलं आणि डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्ही नुसतं बघा, तिथं जास्त वेळ थांबू नका. त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी केवळ त्यांना पाहिलं, तिथं डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर म्हटले आमचे सगळे उपचार सुरू आहेत, एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं आणि आम्ही त्यांना नियंत्रणाखाली पूर्ण आमची टीम त्यांच्यावर लक्ष देते आहे. सर्व उपचार अतिशय चांगले उपचार आमचे सुरू आहेत, एवढंच डॉक्टरांनी मला सांगितलं.
तर कायदेशीर कारवाईबाबत सरकारची भूमिका काय असणार आहे? कारण एकीकडे गणपत
या बाबतीत मला काही कल्पना नाही, मी कुठल्याही कोणाशी या बाबतीत बोललेलो नाही. कायदा कायद्याचं काम करेल, पोलीस पोलिसांचं काम करतील. कुठल्याही पोलिसांच्या कारवाईमध्ये कधीही सरकार किंवा सरकारचा कुठलाही मंत्री हस्तक्षेप करत नाही.
जे सीसीटीव्ही फुटेज लीक झाले त्याच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले.
अरे आपण आता दवाखान्यात आहे ना, दवाखान्यात रुग्णाला बघायला आलोय आम्ही, तिथं कुठं तुम्हाला काही प्रश्न विचारायचे तर मुंबईला या.
Bureau report, SBN Marathi, Thane.